महानगरपालिकेमध्ये दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष दादा चव्हाण आणि आमचे पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे आणि आमचा दोन आमदार आमचे सचिनदादा कल्याण शेट्टी त्याचबरोबर देवेंद्र कोठे आणि आमच्या शहरातले दोन्ही आमदार यांच्या प्रयत्नामुळे महानगरपालिकेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला घवघवीत असं यश जनते सर्व जनतेनी दिलेलं आहे त्याबद्दल सर्वत सर्वप्रथम मी सोलापूरकर जनतेचे हार्दिक आभार मानते की आम्ही जे त्यांना सांगितलेलं होतं की भारतीय जनता पार्टीला मत म्हणजेच विकासाला मत विकासाला मत म्हणजेच भारतीय जनता पार्टीला मत अशी जी स्लोगन आम्ही निवडणुकीमध्ये ठेवलेली होती तर सोलापूर जिल्ह्याचा शहराचा विकास होताना सर्व नागरिक पाहतायत त्यांना आश्वासनं न देता आधी काम केलंय आणि मग त्यांच्याकडे मतं मागितलेली आहेत भविष्य काळात होणारा आय टी पार्क असेल जलवाहिनीच्या टाक्या बांधणं आणि संपूर्ण शहराला दररोज पाणी पुरवठा करणं असेल त्याचबरोबर आता विमानसेवा आज तुम्ही वाच तुम्हाला माहिती आहे मीडियावाल्यांना की आज परत इंदोरची घोषणा झालेली आहे येत्या काही काळामध्ये तिरुपती आणि बेंगलोर या दोन्हीचे पण विमानं सुरू होत आहेत एकंदर शहराचा विकास हा धीम्या गतीनं होता फास्ट होतोय जलद गतीने होतोय आणि त्यामुळं कोणीही कितीही कोणत्याही पक्षाने टीका केली तरी हा विकास आता थांबणार नाही आहे आणि त्यामुळं हा जो विकास झालेला आहे तो आमच्या जनतेला पण तो मान नाही त्यामुळेच आम्हाला त्यांनी हे घवघवीत यश असं दिलेलं आहे पार्टीची पॉलिसी अशी ठरलेली आहे भारतीय जनता पार्टीची की ज्यांना आपण नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिलेली होती दुर्दैवाने त्यांचा पराभव झालेला आहे त्यांना पुन्हा स्वीकृत नगरसेवक म्हणून घ्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय पार्टीने घेतलेला आहे कारण त्यांना एकदा संधी दिलेली आहे परंतु ज्यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे जे वर्षानुवर्ष पक्षासाठी काम करतायत तर त्यामध्ये अनेक समाज राहून गेलेले आहेत आमच्याकडनं की ज्यांना प्रत्येकाला प्रतिनिधित्व देणं शक्य झालेलं नाहीये पण तो पार्टीच्या कार्यामध्ये त्यांचा बहुमोल असा वाटा आहे पार्टी वाढवण्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे योगदान दिलेलं आहे अशांचा विचार स्वीकृत नगरसेवक पदासाठी नक्की भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे प्रदेश अध्यक्ष इथले आमचे पालकमंत्री आणि संघटना म्हणून आम्ही करत आहोत शहराचा सर्वांगीण होत असताना काही आमचे कार्यकर्ते असे आहेत की त्यांना शहराच्या विकासामध्ये त्यांना व्हिजन आहे त्यांचं योगदान आहे आणि त्यांनी इतरांसाठी त्याग केलेला आहे अशा कार्यकर्त्यांना यामध्ये आम्ही नक्की प्राधान्य देऊ